केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत अशोभनीय व अपमानजनक भाषा वापरली असून त्यांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करण्यात यावे. तसेच परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी या भीम योद्ध्याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला असून या प्रकरणी सीबीआय मार्फत चौकशी करण्यात येऊन सोमनाथच्या परिवारास एक कोटी रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी. या आशयाचे निवेदन अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर यांच्या शिष्टमंडळाच्या वतीने महामहिम राष्ट्रपती, राज्याचे राज्यपाल यांच्या नावे नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले.
मी इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, संस्थापक अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद. आज आम्ही भारताच्या राष्ट्रपतीला नांदेडच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की या देशाच्या सर्वोच्च अशा सभागृहामध्ये, संसदेमध्ये या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन दिवसापूर्वी जे विधान के विधान केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. ते असे म्हणाले की उठता बसता तुम्ही आंबेडकर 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 म्हणता, याच्यामुळं काय होणार आहे, याच्यातून काही साध्य होणार नाही, आंबेडकराचं नामजप केल्याने काही मिळणार नाही, यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. तर ही जी भाषा आहे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची देवाशी तुलना करणं आणि बाबासाहेबाचं नाव घेण्यापेक्षा देवाचं नाव घ्या, हा जो मनुवादी विचाराचा विकृत असा संदेश देशाच्या गृहमंत्र्यांनी देशाच्या सर्वोच्च अशा सभागृहातून दिलेला आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि भारताच्या राष्ट्रपतीकडे आम्ही मागणी करत आहोत की अशा जातीयवादी, धर्मांध, विकृत मानसिकतेच्या जो संविधानाच्या विरोधामध्ये आहे, जो बाबासाहेबाच्या विरोधामध्ये आहे, त्यांच्या पोटामध्ये जे आहे ते ओठामध्ये येऊ लागलेलं आहे. म्हणून अशा लोकांना देशाच्या कोणत्याही सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार नाही, ते मात्र ते सत्तेवर राहू शकत नाहीत. म्हणून माननीय राष्ट्रपती महोदयांनी त्यांना ताबडतोब बरखास्त करावं अशी मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. तसेच परभणी या ठिकाणी पोलिसांनी जो अमानुष अत्याचार केलेला आहे, कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे, त्यामध्ये आमच्या एका युवकाचा बळी गेलेला आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेलेला आहे. तर जे अत्याचार पोलिसांनी केलेला आहे त्या कोणत्याही पोलिसावर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी कोणतीही कारवाई केली नाही, त्यांची दखलसुद्धा घेतलेली नाही. जे काही कृत्य झालेलं आहे ते माथेफिरून केलेलं असं त्यांनी म्हटलेलं आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी. त्यामुळं याकडे लक्ष देऊ नका असं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं आहे ते कृत्य माथेफिरून केलं नाही, तर आर एस एसच्या व्यक्तीनं जाणून बुजून दंगल घडवण्यासाठी म्हणून ते कृत्य केलेलं आहे. म्हणून याची सखोल सी बी आयमार्फत चौकशी झाली पाहिजे. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी हल्ला केला त्यांना निलंबित केलं पाहिजे, नोकरीतून बरखास्त केलं पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना किमान एक कोटी रुपयाची त्या ठिकाणी आर्थिक मदत दिली पाहिजे, अशी सुद्धा आम्ही मागणी या निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. निवेदनाच्या प्रती माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री यांनासुद्धा पाठविलेले आहेत.